अस्ते कदम, अस्ते कदम, अस्ते कदम. क्षत्रिय कुलावतंस राजधुरंधर, उच्च विद्या विभूषित, वज्रजुडालंकृत, न्यायालंकृत, राष्ट्रमाता, राजमाता, वीरमाता मासाहेब जिजाऊ येत आहेत हो.
ललाट रेषा त्या शुभाची, ललाट रेषा त्या शुभाची, आई भवानीने अशी रेखली. जन्माने या वीराच्या नवतेजाची प्रभा फाकली. स्वराज्याचा तेज सूर्य हा, स्वराज्याचा तेज सूर्य हा, बहुजलांचा वाली. जन्माने या शुभाच्या ही माती पावन झाली. शूर मावळा अभिमानाने नमतो ज्याच्या चरणी, शूर मावळा अभिमानाने नमतो ज्याच्या चरणी. असा धुरंधर जाणता राजा दुसरा नाही कुणी, दुसरा नाही कुणी. नमस्कार, मी मृणाल किरण निंबाळकर, इयत्ता अंगणवाडी. विषय म्हणते मी राजमाता जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शुभांची माता भाग्य कोणत्या अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी राजमाता जिजाऊ बोलते. पौष पौर्णिमा शके पंधराशे एकोणीस मध्ये म्हाळसा राणी आणि लखोजी राजे जाधव सिंदखेड यांच्या घरी आमचा जन्म झाला. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, दारावर तोंड लावली गेली, हत्ती वाजवून साखर वाटण्यात आली आणि आमचे नाव जिजाऊ ठेवण्यात आले. रयतेची गाराणी, न्यायवाडा, युद्धाचे डावपेच असं होतं आमचं बालपण. घोडेस्वारी, युद्धकला तर आम्ही शिकलोच, स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे हा आमचा निश्चयच होता. लहानपणापासूनच आम्हाला एक प्रश्न सतावत राहिला. सगळीकडे मोगलांची सत्ता, मंदिरे देवळे पाडली जात आहेत, आपल्याच माणसाचे रक्ताचे पाठ वाहत आहेत, आया बहिणीची अब्रू लुटली जात आहे, हे कुणी थांबवत का नाही? तेव्हा आबासाहेब शांत झाले आणि म्हणाले, जीऊ, इथे एकी नाही, एकसंघता नाही. जो तो आपली स्वतःची सरदारकी वतनदारी टिकवण्यासाठी कोणाच्या तरी पदरी काम करत आहे. इथे कुणालाही स्वातंत्र्याची, स्वराज्याची ओढ नाही. आणि हाच तो क्षण ठरला जेव्हा आमच्या मनात स्वातंत्र्याची, स्वराज्याची ठिणगी पेटली. शहाजीराजे भोसले आणि आमचं लग्न झालं. लग्न होऊन आम्ही पुण्यात आलो. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला होता. आमच्या पोटात शुभा कलेकलेने आकार घेत होते. माझ्या पोटी येणारा कुणी साधा सुद्धा नाही, तर वेगळे अवतार आहे. नाहीतर मग मला हत्तीवर बसावं, सोन्याच्या सिंहासनावर बसून दान करावीत, उंच उंच ध्वज उभारावेत, डोंगर चढून किल्ले पहावेत, अंगाची खत चढून लढाया कराव्यात, असले डोहाळे कशाला लागले असते? महाराष्ट्राच्या भूमीवर मोगलांचा तांडव माजला होता. तेव्हा हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करून माणसं जगत होती. तेव्हा या महाराष्ट्राला हवा होता एक धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला आणि आमच्या पोटी हिरा जन्मला. मी रामायण महाभारत सांगून शिवबाला केवळ धर्म शिकवला नाही, तर त्यांना न्याय, शौर्य आणि स्वाभिमानाचा मार्ग दाखवला. माझ्या डोळ्यात फक्त एका राजाचं स्वप्न नव्हतं, तर एका स्वराज्याचं स्वप्न होतं, जिथे प्रत्येक माणूस मोकळा श्वास घेईल. आम्ही काही क्रूर जगाच्या घरी जन्माला आलो नाही, आम्ही वाघाच्या घरी जन्माला आलो आणि सिंहाची सहचरिणी म्हणून जगतो आहोत. आम्ही तर बसल्या नाही. चाकरी करायचीच आहे तर आपल्या राज्याची करू, दुसऱ्याच्या राज्याची कशाला? स्वराज्याचं स्वप्न आम्ही काल परवा पाहिलं नाही. तिथेच आपणच आपल्या स्वराज्यात चाकरासारखं राबायचं, याविरुद्ध कोणीच आवाज उठवला नाही, म्हणून आपण उठवायचा नाही. आम्ही शिवबाला सांगितलं, शिवबा ही भूमी आपली, हा देश आपला, परंतु सुलतान व बादशाह बळजबरीने आपल्या लोकांवर राज्य करतात, ते त्यांना गुलामासारखे वागवतात. शिवबा परक्या बादशहाचा चाकर बनू नकोस, स्वराज्य स्थापून स्त्री स्वराज्याची स्थापना कर. हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा. आदिलशाहीच्या गुलामगिरीतून आपली परत नेण्याचं मर्म आम्ही जाणलं होतं आणि ते मर्म म्हणजे त्या पुण्याच्या वेशीत रुतून बसलेली आदिलशाही पहार. ती पहार केल्याशिवाय माणसं परत येणार नाही हे आम्ही जाणलं होतं. आम्ही शिवबाला सांगितलं, शिवबा खूप टाका ती पहार. ही पहार आदिलशाही जुलमाचं प्रतीक आहे, स्वतःचा धाक दरारा आहे. तुमचे आबासाहेब मेल्याची खूण आहे. जोपर्यंत ही पहार आहे तोपर्यंत या भूमीत दिवा नाही, देव नाही. शुभा बघताय काय? शुभा तोडून टाका ती तुटकी बहार. शुभा भिरकावतात ते गवड्याचं तोरण. या मराठी माणसाला विश्वास, या तुमची ओळख. शुभा खूप टाका ती पहार. ही तुमच्या आबाची प्रतिष्ठा देवली आणि शुभानी ती आदिलशाही पहार कायमची उखडून टाकली आणि शुभाची स्वराज्य स्थापनेची इच्छा परभळ झाली. लक्षात घेतलं म्हणजे समजतं की कसे होते शिवराय. दीन दलित गरिबाचे पाईक होते शिवराय. मोगलांना उद्ध्वस्त करणारी आग म्हणजे शिवराय आणि या महाराष्ट्राच्या मातीला आकार देणारे आमचे वाघ म्हणजे शिवराय. शहाजीराजे भोसले आदिलशाहीच्या दरबारात सरदार म्हणून काम करत होते. त्यामुळे तिकड्यांचं जाणं असायचंच. एकदा दरबारात नाच गाण्याचा कार्यक्रम चालू होता तेव्हा शिव शुभा आमच्या जवळ आले, आम्हाला म्हणाले, अहो साहेब, दरबारात नाचणाऱ्या बाई आल्या आहेत, आम्ही त्यांचा नाच पाहायला जाऊ. तेव्हा आम्ही सतापलो, आमचा राग अनावर झाला. आम्ही शुभाला सांगितलं, शुभा बाई नाचवायची नसते तर ती जपायची असते. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली बाय ह्याच्यावर कुणी जर वाकडी नजर केली तर त्याची गय केली जाणार नाही. ही आमची शिकवण शिवानी कायम लक्षात ठेवली. त्या शिवरायाच्या महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींवर अन्याय अत्याचार केले जातात. काय चाललंय शिवरायाच्या महाराष्ट्रात? माझ्या शिवबाने परिस्थितीला बाबी सन्मान दर्जा दिला. त्या शिवरायाच्या महाराष्ट्रात हे असे प्रकार घडतात. म्हणूनच वाटतं राजे पुन्हा जन्माला या, गरज आहे तुमच्या महाराष्ट्राला. तेला वाचून किंमत काय, समय येतील वातीला. पाण्या वाचून किंमत काय, जमीन येतील मातीला. धारे वाचून किंमत काय, तलवारीच्या पातीला. आणि शिव छत्रपती शिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. आमच्या पोटात जेव्हा शिवबा कलेकलेने आकार घेत होते तेव्हा पोरग गोर जन्माला यावं म्हणून आम्ही काही काजू बदाम केशर दूध पित होतो. तो ज्ञानाचा बाग कडू आम्ही राजांना पाजत होतो. आणि हल्ली शाळा काय करतात, सिरियल, इन्स्टा, व्हॉट्सअप, फेसबुक ह्याच्यावर गुंतून पडतात. तुम्ही काय आदेश ठेवले आपल्या काय आदर्श ठेवले आपल्या मुलांपुढे? माझा शिवबा शूर पराक्रमी होता, तर त्याच्या पाठीशी उभी होती ही जिजाऊ. माझा शिवबा रयतेच्या भल्यासाठीच जगला, म्हणून रयतेच्या बळाचा राजा झाला. त्या शिवरायाच्या महाराष्ट्रात माझ्या लेकीवर वाईट नजरा टाकल्या जातात. माझ्या शिवबाने महिलांवर अन्याय करावयाची गय केली नाही, कारण स्त्री माते समान मानली. त्या काळातल्या महिलांना औदुंबर समाधीला असेल तर एकविसाव्या शतकात तुमच्या स्त्री कुजलेली बसतीचा का बरं? हा देश, समाज खरंच माझ्या लेकीसाठी सुरक्षित आहे? आजच्या पिढीला एवढंच सांगू इच्छिते की आपणच आपलं स्वराज्य पुन्हा उभं करायचंय. शिवाजी महाराजांसारखं दैवत फिरायला भले. आजच्या मुलींनी, भल्यानी आणि आईनी हा विचार स्वीकारायला हवा. आपण फक्त कुटुंबाच्या पालन पोषण करण्यास या नाही, तर समाज घडवणारे शक्ती आहोत. संकट येतील, संघर्ष होईल, पण जिजाऊचा आत्मा तुटत असेल तर तुम्ही कधीच थांबणार नाही. हीच आम्हाला खरी श्रद्धांजली होय. अंधेरा ज्यादा हुआ अब दीप चाहिए, अंधेरा ज्यादा हुआ अब दीप चाहिए. इस भारत मिटने के लिए शोभा तैयार करने वाली जिजाऊ जैसी माता चाहिए, जिजाऊ जैसी माता चाहिए. मराठमोळ्या घराघरात उसळतो मराठी बाणा, मराठमोळ्या घराघरात उसळतो मराठी बाणा. मराठ्याच्या साथीने भगवा फडकावू गगना. जगदंब जगदंब. धन्यवाद.
ची मुलगी अतिशय सुंदर कलाकुसर. सर्वांनी टाळ्याच्या गजरात तिचं स्वागत. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. जास्त.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी MrunalNimbalkar, बघा, एवढंसं छोटंसं वय आहे, परंतु तिची स्मरणशक्ती एवढी जबरदस्त आहे आणि एक वेगळ्या पद्धतीनं तुमच्यासमोर येणं तिने एक राष्ट्रमाता JijauMata चांगल्या पद्धतीने सादर केली आणि एक समाजाला उद्बोध उद्बोधनपर असं चांगल्या पद्धतीचं भाषण या ठिकाणी सादर केलं. शाळेच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.